दोनों हाथ स्ट्रेट रखना है, मेरा पीछे चालू है। हाँ, और सिर्फ ऐसे ऐसे वन टू थ्री, हाथ दोनों स्ट्रेट रहेगा मेरा यहाँ पे। टू, हाथ ऐसे पीछे करो, टू थ्री फोर, वी शेप में करना है। हाँ, five six seven eight nine ten ten
Hi friends, तर फ्रेंड्स तुम्ही पण तुमचं वजन कमी करताय ना, तर ह्या सगळ्या एक्सरसाइज दररोज करा. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही पाय तुमचे व्ही शेपमध्ये ओपन करायचे आहेत, दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या पायाला अंगठ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर टच होत असेल तर टच करा, सुरुवातीला होत नाही तर जेवढं होतंय तेवढं करा.
श्वास छोड़ते हुए धीरे धीरे हाथ नीचे,
जसं तुम्ही दररोज प्रॅक्टिस करणार तसं तसं तुम्हाला सरावानुसार सगळ्या एक्सरसाइज नीट आणि व्यवस्थित करता येतील.
one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one, slowly relax.
फक्त तुम्हाला दररोज एक्सरसाइज करायचं आहे, स्वतःसाठी थोडा वेळ काढा. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा कमरेवरचा जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल.
One, two, three, four, five, six, seven, eight,
तुम्हाला इथे मी प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक सेट दाखवला आहे. तुम्हाला इथे दोन दोन सेट मारायचे आहेत, तीन मारले तरीही चालतील, वीस वीस असं काउंट करा आणि प्रत्येक एक्सरसाइजचे दोन दोन सेट मारा.
nine, ten, five, four, three, two, one,
एक set मारून झाल्यावर तुम्हाला थोडा वेळ relax करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला दुसरा सेट मारायचा आहे. बघा फ्रेंड्स, तुम्हाला पंधरा वीस दिवसातच तुमचं शरीर एवढं हलकं हलकं वाटेल.
right leg दोनों हाथों से नीचे पकड़ लो, इधर घुटनों के नीचे, दोनों हाथ ऐसे इंटरलॉक करना है, आराम से करेंगे। पैर ऊपर ऐसे लेके जाना है धीरे धीरे, जहाँ पे जितना जा रहा है उतना, और अपने उंगलियों को अपनी तरफ खींचना है, स्ट्रेच करना है। हाथ इधर, hold, one two three four five six seven eight nine ten, slowly relax, पैर को ऐसे स्लोली रिलैक्स, रिलैक्स, कंटिन्यू करेंगे, कंटिन्यू, हाथ पैर ऐसे ही आएगा। हाँ, इधर पकड़ लो, हाँ इधर, चलो कंटिन्यू करेंगे अभी। हाँ, आराम से करना, हाँ स्ट्रेच करना है, फिर से धीरे से वापस, वन टू, वो स्ट्रेचिंग को आपको फील करना है, अपने पैर को ही आपको देखना है। हाँ, फोर फाइव, आराम से, सिक्स सेवन एट नाइन ऊपर जाएगा तब उंगलियों को ऐसे स्ट्रेच करना है। हाँ, यहाँ पे स्ट्रेचिंग आपको फील होनी चाहिए। रिलैक्स रखो, पैर नीचे, रिलैक्स करो, रिलैक्स। इधर लग रहा है कि नहीं लग रहा है ना? हाँ, आराम से करना। दर्द हो रहा है? लेफ्ट लेग फोल्ड करो, दूसरा वाला पैर फोल्ड, दोनों हाथों से
फ्रेंड्स, ज्या लोकांना गुडघे दुखतात ना त्या लोकांसाठी ही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे. किंवा ज्यांना आपल्या बॉडीचा बॅलन्स होत नाही आहे, पाठीमागे जर जास्त बॉडी आपल्याला होल्ड करता येत नसेल तुम्हाला, तर तुम्ही पाठीमागे थोडासा सपोर्ट घ्या, भिंतीचा सपोर्ट घ्या आणि तुम्हाला ही एक्सरसाइज आरामशीर करायची आहे.
स्ट्रेच करो, होल्ड
तुम्हाला त्या स्ट्रेचिंगला फील करायचं आहे. आपला पाय ज्या वेळेला वरती जातो त्यावेळेला आपली बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायची आहेत. थोडा वेळ होल्ड राहायचं आहे, पुन्हा स्लोली पाय खाली ठेवायचा आहे, पुन्हा स्लोली पाय वरती उचलायचा आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. आणि त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत.
यहाँ पे स्ट्रेच चाहिए। हाँ, दोनों पैरों को उंगलियों को बाहर की तरफ स्ट्रेच करो, आराम से बाहर की तरफ स्ट्रेच करना। कभी कभी क्रैम्प आता है, आराम से hold. One two three four five six seven eight nine ten, relax. अपनी तरफ खींचो, hold. One two three four five six seven eight, पैरों को देखना है, nine ten, relax. Continue, start. One two three four, यहाँ पे इसको स्ट्रेचिंग आ रहा है, उसको महसूस करना है आपको। हाँ, फाइव, नीचे ऊपर, सिक्स सेवन एट, आ रहा है ना इधर, नाइन, स्ट्रेच करो, टेन, जब बाहर स्ट्रेच करोगे वैसे स्ट्रेच करो, अच्छे से रोटेट करो। One two three four five, reverse reverse, five four three two one, relax relax. हाथ एकदम नॉर्मल रखना है, ऐसे अकड़ के नहीं रखना, नॉर्मल। हाँ, अभी राइट साइड पैर ड्रॉप करना है, जहाँ पे पैर गिरेगा उतना ही ड्रॉप करना है। हाँ, अभी ऐसे देखो, पहले पहले देखो, पहले देखो, इसे ड्रॉप किया और उधर ही आपको देखना है, जहाँ पे ड्रॉप किया है वहाँ पे ही बॉडी जाएगी, लेकिन आराम से। हाँ, थाइस में क्रैम्प आता है, देखो ऐसे। वन, पैर एक साथ नहीं रखना है, पैरों में शोल्डर जितना डिस्टेंस रखो पहले। करो राइट साइड और वहाँ पे देखो, जहाँ पे पैर ड्रॉप किया है वहाँ पे देखो।
फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत, दररोज करा.
वन
आणि तुम्हाला जर हा माझा एक्सरसाइजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
फोर फाइव, कंटिन्यू करो। हाँ, सिक्स।